आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, प्रशासनाच्या आश्वासनानंतर राष्ट्रवादीचे आंदोलन तात्पुरते स्थगित. जत तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप पूर्ण नुकसान भरपाई न मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने देण्यात आलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेतल्याने सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. दिनांक दोन जानेवारी रोजी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी प्रांत अधिकारी जत विभाग यांना आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर तहसीलदार जत यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान सविस्तर या चर्चेदरम्यान तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीमुळे जत तालुक्यात एकूण सव्वीस हजार अठ्ठावीस शेतकरी बाधित झाले असून त्यापैकी सुमारे पंचवीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या प्रकरणांमध्ये काही तांत्रिक व प्रशासकीय अडचणी असल्याचे स्पष्ट करण्यात आले. प्रलंबित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मंडलनिहाय आकडेवारी उपलब्ध असून नावनिहाय यादी देण्यासाठी सहा ते सात दिवसांचा कालावधी लागणार असल्याचं तहसीलदारांनी सांगितले. तसेच अद्याप भरपाई न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करून त्यांची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठोस आश्वासन देण्यात आलं आहे. याशिवाय कृषी विभागाकडून मिळणाऱ्या दुबार मदतीबाबतही तात्काळ कार्यवाही करण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांशी समन्वय साधला जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. प्रशासनाने दिलेल्या या आश्वासनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून सद्यस्थितीत काही दिवसांसाठी आंदोलन स्थगित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार जत तालुका अध्यक्ष श्री मनसूर खतीब यांनी दिली. मात्र शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा लढा कायम सुरू राहील असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी अर्ज सादर केले असून पंचनामे झाले आहेत, मात्र अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशा शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
एक सर्वसाधारण चौदाशे काहीतरी अर्ज आले, ते ते अर्ज आलेले असतील का रजिस्टर असेल किंवा पोच असेल ते आम्हाला माहित नाही. तुमची प्र- प्रशासनाच्या सोयीप्रमाणे कसं केलं असेल, तर त्या ठिकाणी जवळजवळ आता चारशे प्रलंबित आहेत ना अजूनही लोकांचे द्यायचे. मला वाटतं तुमच्या माहितीप्रमाणे तलाठ्यांच्याकडे जर माहिती माहिती चारशे काय सहाशे लोकांना मिळाले काही लोकांना पैसे मिळाले, काही लोकांना मिळाले नाही, काही लोकांना डबल पैसे मिळाले. तर तुमचा भाग नाही, कृषीचा भाग आहे, तर कृषीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारावं की ज्या मका मका असेल किंवा ह्याची जे खरीपचे पिकं असतील तर द्राक्ष बागेला काय दोबाराचे पैसे नाही.
दहा हजार.
जी खरीप आहे ती जी पेरणीसाठी किंवा मशागतसाठी जे पैसे देणार आहेत ते काही लोकांना आले, काही लोकांना नाही. नुकसान भरपाई म्हणून आले पैसे, पण त्याला ते मिळायला पाहिजेत ना. पाच हजार असते काय तुमच्या त्या पंचनाम्याप्रमाणे असेल तर ते अशी बरीचशी लोक राहिले, तर मग ते कधी पूर्ण करणार आहेत किंवा मिळणार आहेत किंवा किंवा तुमच्या शासनाकडे किती लोकांचे प्रलंबित आहे ते एकूण तालुक्यातला आकडा पाहिजे.
बर. अरे आमचा जो आकडा दिला तुम्हाला आमचा जत तहसीलचा पाच मंडळाचा.
हा. हा.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.